स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करण्याचे नियम काय आहेत, ते कसं करायचं, का करायचं, त्यानंतर त्याची पद्धत कशी आहे, त्याची फलश्रुती आपल्याला काय मिळते. यासोबतच जे लहान मुलं असतात किंवा कॉलेजचे, त्या मुलांनी पण हे पारायण केलं तर चालतं का? तर श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृताचं पारायणाचे काय काय नियम आहे आणि कसं करायचं, काय करायचं हे संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे आणि अशक्यही शक्य करतील स्वामी, हे वाक्य ऐकले की आपल्याला स्वामी डोळ्यासमोर येत असतात आणि बरेचसे लोक त्यांनी स्वामींच्या चरणी लीन होऊन त्यांनी स्वामींना सर्वस्व मानलेलं असतं. तर म्हणून श्री स्वामी चरित्र सारामृताचं ज्यांनी पाठ केलेला आहे त्या ताईंना, दादांना, सगळ्यांना त्यांचा अनुभव 100% आलेला आहे. आणि तुमचे अनुभव काय असेल ते पण तुम्ही व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगा, शेअर करा. कारण जेव्हा तुम्ही तुमचे अनुभव सांगता ना, तर ते तुमचे अनुभव ऐकल्यावर बरेचसे लोक जे आहेत ते पारायण करतात. जेव्हा तुमच्या सांगण्यावरून कोणी पारायण केलं ना, तर त्याचं कुठे ना कुठे फळ हे तुम्हाला सुद्धा मिळत असतं. तर तुम्हाला श्री स्वामी चरित्र पारायण करण्याची इच्छा असेल तर त्याची पहिल्यांदा आपल्याला योग्य पद्धत काय आहे, काय नियम पाळले गेले पाहिजेत हे आपल्याला जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण बघा, कुठलीही गोष्ट तुम्ही करा, ते नियमाने केली तर त्याचं फळ मिळतं. आपण काय करतो, उगाचच करायचं म्हणून कसं तरी करतो आणि मग फळ मिळालं नाही का मग आपण देवाला दोष देतो. मी एवढं केलं तेवढं केलं तरी मला काही नाही मिळालं, माझी इच्छा पूर्ण नाही झाली. असं नाहीये. तुम्ही कुठलीही गोष्ट मनापासून करा, मनापासून आणि नियमाने जर केली तर 100% तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळतं. बरेचसे स्वामी भक्त आहेत बघा, दररोज स्वामींची संवाद साधतात. मी याबद्दल सुद्धा एक व्हिडिओ शेअर करेन. जे काही आहे आपल्या आयुष्यामध्ये चांगलं होतं ते स्वामींना सांगा, जे काही वाईट होतं ते स्वामींना सांगा. रोज तुम्ही सकाळी देवाचं दर्शन घेतात, लहान मुलांना सुद्धा ती सवय लावा. माझी मुलगी सुद्धा दररोज स्कूलला जाताना देवाचे दर्शन घेते, स्वामींना मुजरा करते. पण यासोबतच दररोज रात्री सुद्धा झोपण्याच्या आधी स्वामींसमोर बसायचं आहे. भले तुम्हाला दिवसभरामध्ये कसला वेळ मिळत नाहीये, पण रात्री तरी देवासमोर बसायचं आहे. स्वामींना तुम्ही सगळं सांगा की स्वामी, आजचा दिवस माझा खूप छान होता. थोडंफार काहीतरी स्वामींशी संवाद साधायला सुरुवात केली तर स्वामी बरोबर तुमच्याशी बोलायला लागतात. स्वामी आपल्याला वेळोवेळी मग उत्तर देतात, आपल्याला ते मार्ग दाखवतात. आपण काय करतो, फक्त दुःख आलं का तेव्हाच देवासमोर बसतो आणि देवासमोर बसतो आणि सगळं काही आपण मागतो, असं नाहीये. चांगल्या गोष्टी सुद्धा आपण आपल्या देवासोबत सांगितल्या पाहिजे, त्याच्याशी संवाद साधला पाहिजे. यामुळे ना आपल्याला एक आत्मविश्वास पण येतो आणि कधीही आपण डगमगून जात नाही. कारण आपल्याला माहिती असतं की कोणीही आपल्यासोबत नसलं तरी माझे स्वामी माझ्यासोबत आहेत, माझा देव माझ्यासोबत आहे. तर आता बघा, हे श्री स्वामी चरित्र सारामृत हे पारायण तुम्हाला कसं करायचं आहे हे मी सांगते. सगळ्यात पहिले म्हणजे बघा, हे पारायण करत असताना आपल्या मनापासून इच्छा पाहिजे. उगाचच कोणी बळजबरीनं सांगितलं म्हणून करू नका. तुमची मनापासून इच्छा असेल तेव्हा तुम्ही हे पारायण करायला लागा. आणि पहिली गोष्ट म्हणजे मनामध्ये इच्छा येणं हीच एक खूप मोठी गोष्ट आहे. आणि हे पारायण जे आहे ते तुम्ही कुठल्याही दिवशी सुरुवात करू शकता. स्वामी चरित्र सारामृताचे एक 3, 5, 7, 11, 51 असे पारायण केले जाते. तर तुम्हाला एक जरी पारायण तुम्ही केलं तरी पण चालेल. नित्यसेवेमध्ये काय करतात, दररोज 11 माळा जप, त्यानंतर स्वामींचा तारक मंत्र आणि रोज 3 अध्याय, म्हणजे हे 21 अध्याय असतात. तर रोज 3-3 असं 7 त्रिक 21, 7 दिवसामध्ये म्हणजे एका आठवड्यामध्ये संपूर्ण हे स्वामी चरित्र जे आहे ते वाचून होतं. हे नित्यसेवा झाली म्हणजे परत संपलं की परत पहिलेपासून, परत संपलं की परत पहिलेपासून असं करायचं आहे. तर आता बघा, या स्वामी सेवेसाठी तुम्हाला जर का हे पारायण करायचे असेल तर वार पाहण्याची गरज नाहीये. तुम्ही सोमवार, गुरुवार, त्यानंतर कुठल्याही शुभ दिवशी तुम्ही करू शकतात. त्यानंतर दशमी, एकादशी आणि द्वादशी या 3 दिवसांचं सुद्धा पारायण केले जातं. ज्यांना एका बैठकीमध्ये बसून शक्य आहे त्यांनी एका बैठकीत बसून या संपूर्ण पोथीचं पारायण करायचं आहे. तुम्हाला वाटलं आज मनापासून की आपल्याला आज उद्यामध्ये स्वामी चरित्राचं पारायण करायचं आहे, तर काही नाही, तुम्हाला अगदी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे, देवाची देवपूजा करायची आहे, स्वामींचा फोटो असेल, मूर्ती असेल, स्वामींना मुजरा करा आणि पारायणाला बसा. काही नाही, अगदी साध्या सोप्या पद्धतीने करू शकता. त्यानंतर तुम्ही 3, 7, 11, 21, 51 अशी पारायण सुद्धा करू शकतात. म्हणजे रोज ही संपूर्ण पोथी आपल्याला वाचायची आहे. याला फार तर फार 1 ते सव्वा तास लागतो आणि अगदी मराठी भाषेमध्ये आहे. त्यामुळे असे संस्कृत वगैरे मोठे शब्द अजिबात यामध्ये नाहीयेत. अगदी तुमच्या एक सव्वा तासामध्ये ही संपूर्ण सेवा जी आहे ती होऊन जाते. आता बघा, श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करण्याची योग्य वेळ कुठली असते, तर तुम्ही शक्यतो सकाळी करा. तुम्हाला सकाळी शक्य असेल, समजा तुमचं ऑफिस आहे, तुम्ही रात्री जरी वाचलं तरी चालेल, पण शक्यतो तुमची वेळ जी आहे ती रोजची एकच ठेवा. असं करू नका की आज अगदी तुम्ही रात्री उशिरा वाचलंय, दुसऱ्या दिवशी तुम्ही सकाळी वाचताय, तर तसं नाहीये. वेळ सारखी ठेवा. म्हणजे तुम्ही रोज 12च्या आत करत आहात तर मग बरे तुम्ही दुसऱ्या दिवशी 9ला करा, 10ला करा, 11ला करा, पण मग तुम्हाला ती वेळ शक्यतो सारखी ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जमेल त्यावेळी करा. मग असं नका करू की नाही मला वेळ सकाळी मिळत नाहीये म्हणून जाऊ दे मी नाही करत, असं नका करू बिलकुल. तुम्हाला शक्य होईल त्या वेळेमध्ये करा, पण शक्यतो वेळ सारखी ठेवा. आता बघा, पहिले पारायण सुरू करताना सर्वात आधी तुमची कुलदेवता आहे, त्यानंतर तुमचे पित्र आहे, यांचे स्मरण करायचे आहे, स्वामींना मुजरा करायचा आहे आणि घरातील मोठ्या लोकांना नमस्कार करून पारायणाची सुरुवात करायची आहे. फार काही नाहीये, पूजा मांडणी वगैरे काही नाहीये. तुम्ही फार तर फार देवघरासमोर हा ग्रंथ रोज झाकून ठेवत जा. त्याला वाचायच्या आधी कपड्यातून काढा, त्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे, दिवा लावायचा आहे आणि मग वाचनाला सुरुवात करा. पोथीला रोज एक फूल अर्पण करायचे आहे. असा अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. फार अगदी वेगळी पूजा मांडणी करण्याची बिलकुल गरज नाहीये. आणि नैवेद्य वगैरे असं काही नाहीये. तुम्ही देवासमोर अगदी साखरेचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालेल आणि तोच नैवेद्य तुम्ही नंतर परत खाऊ शकतात. आता स्वामी चरित्र सारामृताचे पारायणाचे नियम म्हणजे बघा, सगळ्यात पहिले मनापासून करणे, आपली मनातली इच्छा आहे म्हणून करायचे आहे. त्यानंतर वाचन करताना आपलं मन एकाग्र ठेवा. तुम्ही 1 तास त्या देवाला देताय ना, तर सगळं मग आवरून, महिलांचं कसं आहे, गॅसवर काय ठेवलंय, कोणी पाहुणे येणार आहेत वगैरे, शक्यतो तुम्हाला माहिती आहे की दिवसभरामध्ये तुमची फ्री वेळ कुठली असते, सकाळची का संध्याकाळची, ही तुम्ही जाणून घ्या आणि मग त्या वेळेमध्ये तुम्ही पारायणाला बसा. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे कोणाबद्दल वाईट विचार करून अजिबात पारायणाला बसू नका. कोणाला मोठ्यांचा अपमान करून, म्हणजे घरामध्ये कोणी मोठे व्यक्ती आहे किंवा काहीतरी भांडण तंटे वगैरे घरामध्ये चालतंय आणि तुम्ही एका बाजूला पारायण करताय, असं अजिबात करू नका. जर कोणी तुमच्यासाठी स्वतःहून बोलायला आलं, भांडण आलं काही, तर तुम्ही कमी बोला. तुम्ही कमी बोलाल ना, तेव्हा आपोआपच भांडण होणार नाही. समोरचा बोलतोय, तुम्हाला नाही पटत आहे, सोडून द्या, कारण तुम्हाला पारायण करायचं आहे, ठीक आहे. कारण बघा, या गोष्टी आपल्या हातात असतात की भांडण वाढवायचंय का नाही, कारण तिथेच थांबवायचंय, हे कुठे ना कुठे आपल्या हातामध्ये असतं. म्हणून आपल्याला आता पारायण करायचंय तर हे नियम पाळावेच लागतील. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे मांसाहार तुम्हाला करायचं नाहीये, पण तुम्ही जर पारायण करताय 3, 5, 7, 11 किंवा 51 करताय, तर अजिबात तुम्हाला या दिवसामध्ये मांसाहार करायचा नाहीये. ताई मला घरच्यांसाठी करावं लागतं, घरचे ऐकत नाहीत, कोणाकोणाच्या असं असतं. मग त्यासाठी काय करायचंय, सकाळ सकाळी लवकर उठून मस्त पहिले तुम्ही तुमची सेवा उरकून घ्या आणि मग काय ते त्यांना करून द्यायचं ते करून द्या. दुसऱ्या दिवशी तुम्ही केसावरून न्हावून मग परत सेवा करा. कारण काय असतं, आपल्याला मनात कुठेतरी असतं की आदल्या दिवशी मी याला हात लावलाय, चिकन मटन काय असेल त्याला मी हात लावलेला आहे, तर आपल्याला इच्छा नाही होत. तर दुसऱ्या दिवशी तुम्ही चांगलं केसावरून न्हावून परत सकाळ सकाळी चांगली सेवा करून घ्या. मनामध्ये इच्छा असेल ना, मग आपण ते बरोबर पूर्ण करतो. आणि मी घरातल्यांना पण सांगेल, जर आपल्या घरातली एखादी व्यक्ती काही पारायण करत आहे तर तिला तुम्ही सपोर्ट करा. ती बिचारी आपल्यासाठी तिच्या स्वतःच्या स्वार्थासाठी नाही करत आहे, आपल्या घरासाठी करते आहे. त्यामुळे घरात त्यांनी पण समजून घ्या. पण असतं काहींच्या घरामध्ये ते नाही समजून घेत. मग अशा वेळेस आपण ना उगाचच भांडण वगैरे वाढण्यापेक्षा तुम्हाला जसं सांगितलं तसं त्या प्रकारे तुम्ही करू शकता. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे पारायण जे आहे ते लहान मुलांनी केलं तर चालतं का? तर पारायण जे आहे ते लहान मुलं सुद्धा करू शकतात. त्यांची एकाग्रता वाढवण्यासाठी, स्मरणशक्ती वाढण्यासाठी त्याचा खूप फायदा होतो. आणि तुम्ही पारायण करताना त्यांना जवळ घेऊन बसलात तरी सुद्धा चालेल. कॉलेजच्या मुलं-मुली आहेत ते सुद्धा पारायण करू शकतात. त्यासाठी असे काही नियम वगैरे वेगळे नाही आहेत. समजा पारायण करताना तुम्ही 1, 7, 3 असे पारायण करताय, तुम्ही रोज जरी केले तरी चालतं. फक्त गुरुवारी तुम्ही वाचताय संपूर्ण पोथी तसं पण चालेल. यासाठी फारसं नियम की आत्ताच केलं पाहिजे, तेव्हा फक्त तुमच्या मनामध्ये इच्छा असणं गरजेचं आहे. मी सांगितलं काय, आज तुम्हाला वाटतं की मला उद्या पारायण करायचे आहे, तुम्ही लगेच 4-2 फुलं स्वामींना आणा, अर्पण करा, नमस्कार करा, मुजरा करा, आणि वाचायला बसा, पारायण करायला बसा तुम्ही. तर बघा, असं हे स्वामी चरित्र पारायण करण्याचे खूप लाभ आहेत. मनातली कठोरातली कठोर इच्छा जी आहे ती पूर्ण होते. स्वामी आपली साथ सोडून कधी जात नाही. हे पारायण म्हणजे ना हे केल्यामुळे तुम्हाला सांगण्यापेक्षा जेव्हा तुम्ही स्वतः कराल ना तेव्हा तुम्हाला ह्याचे अनुभव नक्की येतील जास्त. त्यामुळे नक्की तुम्ही पारायण करा अशी मी अपेक्षा करते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.